नमो पार्वती पते आई शपथ भेटला भाई आईच्या गावात. गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आहे दिवस तिसरा आणि आपण चाललेलो आहोत आंघोळीला. आणि कालच्या दिवसाचं म्हणायचं झालं तर काल ॲज ऑफ काय प्रोडक्टिव्ह नव्हतं, कारण की जसं की तुम्हाला मी सांगितलं की पाऊस पडला, तर पावसामुळे आम्ही काय जास्त बाहेर जाता आलं नाही आणि आंघोळीला पण जाताना आलं आणि कुठे फिरायला पण जाताना आलं. तर काय पा काल आम्ही घरीच टाईम स्पेंड केला. नंतर रात्री भजन बघितलं तुम्ही, भजनाची व्हिडिओ मी टाकली त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पण भजन खूप जोरात झालं. त्यानंतर मग थोडे नाचले वगैरे आणि हाच कालचा दिवस होता. आणि मुळात आजचा दिवस खूप प्रोडक्टिव्ह असणार आहे, कारण की थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपण जाणार आहोत Marleshwarला. तर बरोबर गेल्या वर्षी आमचा प्लॅन झालेला Marleshwarला जायचा, पण तो काय कारण असतं आमच्या तिकडे पण तो फ्लॉप झाला, म्हणून आम्ही गणपतीपुळेला गेलेलो. आणि यावेळी तर आम्हाला जायचंच आहे Marleshwarला. पावसाने पण थोडी शांतता घेतलेली आहे. आम्ही काल तेच बोललो होतो की जर का जोरदार पाऊस आला तर बोललो की हे कसं करणार, आपलं जाणार कसं. पण जरा पावसाने पण आज साथ दिली आणि पाऊस पण जरा गेलेला आहे. तर आम्ही बोललो की आज नदीमध्ये पण जाऊया आणि Marleshwarला पण जाऊया. आणि बाकी पब्लिक गेली पुढे. आता मला गेट मी आहे, माझ्यासोबत मनी आहे, हे बघा आम्ही दोघंच आहे. बाकी प्रतीक प्रतीक गेला ना, प्रतीक पण येतो आणि बाकी सगळे महिला मंडळ पण आज आहे, बाबू पण आहे, किरीत पण आहे, सगळे लोक नदीवर गेले. आपण नदीमध्ये फटाफट आंघोळ करूया. आम्ही नदीचं काय एवढं दाखवणार नाही, कारण की हा मेन ब्लॉग असणार आहे Marleshwarचा. मग आपला मेन कसं Marleshwarचाच असणार आहे आणि बाकी नदीचं हे थोडंफार. जाऊया फटाफट आंघोळीला जाऊया. तुम्हाला दिसत असेल तिकडे त्या साईडला ते लोक आलेले आहेत. फटाफट जाऊया नदीमध्ये, धमाल मस्ती करूया, रेडी होऊन जाऊया आपण Marleshwarला. मित्रांनो नदी बघा, कालची नदी जर का तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण खदूळ पाणी होतं, लाल लाल झालेलं. आज निदान थोडासा तरी हा बांध दिसतो, दिसतो तुम्हाला हा पूर्ण लाईन ही थोडी तरी दिसते, काल ही पण दिसत नव्हती. हे बघा एक एक करून खाली यायला चालू झालेले आहेत. यश आहे, अभिदादा आहे, क्रीत आहे, संजू दिदी आहे, प्रेरणा आहे, नमिता वहिनीची बहीण आहे, सॉरी प्रियंका वहिनीची बहीण आहे <laughs> आणि प्रियंका वहिनी आहे. महिला मंडळ चाललेले आहेत एकत्र. प्रेरणाची फाटली आहे, आपण बघू शकता. <laughs> वय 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 पडशील जरा, इकडे कॅमेऱ्याकडे बघू नको, जरा पुढे बघ. कशी वय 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 कशी कशी चालली आहे जीव टाकत. ये गेले इकडे.
आणि इथे आपण बघू शकतात, मी इंट्रोडक्शन दिलं ना वहिनी, हाय करा. काल आले हे लोक, मी दाखवलं ना तुम्हाला. सगळे व्यवस्थित रेडी झाल्यानंतर मी इंट्रो देईन. आणि आता आम्ही याच्यानंतर मार्लेश्वरला जाणार, जसं की तुम्हाला मी बोललो तर मार्लेश्वरच्या ब्लॉग्स आपले आहे त्याच्यानंतर. बाकी एक्स एक्स माने आलेलं आहे, प्रतीक पण आलेला आहे. प्रतीक पंधरा ते वीस मिनिटं नुसता आपला ब्रश घासतो इकडे. हे दात तरी दाखव लोकांना, प्रेक्षकांना दात दाखव कसे घासले ते. हा निघायच्या आधीपासून ब्रश करतो तर अजून ब्रश करत होता. फटाफट आता आपण जाऊया पाण्यामध्ये. इथे आपण बघू शकतात क्रीत पण गेलेला आहे पाण्यामध्ये, अविदादा पण आहे. हे अविदा हाय कर, हे हाय कर, हे हाय कर, हाय कर, हाय. हे बघा हा पण आहे. हा बघ काय आहे, चावी. तिथं पोट बघ कसं दिसतंय. हा जागेवर पोहतो तो बघ. मने आणि प्रतीक तिकडे बांधावर गेलेत मारायला. चले स्टार्ट स्टार्ट. प्रतीक भाऊ कशी मारतोय. मन्या येईल पण दोन मिनिटात इकडे. याला प्रतीक पण गेलेला आहे. आले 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 आले. पेरणाची हातभर बाटलेली आहे. लय मोठी मुंबईला हाऊस दाखवत होती. इकडे बघ, नाही नदीत जाणार ना इकडे येणार ना तिकडे येणार. काय हे मुंबईला बोलते मी नदीत जाणार पोहणार. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. पेरणाचे फोटो आलेले, आता पेरणाचा एक पण फोटो नाही येणार. बाकी सूरज पण आलेला आपल्या सोबत. बाकी अमोलला कुठे आहे? अमोलला पण नमिता वाहिनी येत आहेत, बघू ते लोक आल्यावरती पण त्यांना आपण घेऊ आपण पाण्यामध्ये. मन्या फोटो काढून पोस्ट देऊन उभा आणि मी ते ब्लॉग करतोय. अशा प्रकारे couples goal for ever Namita वहिनी आणि अमोल दादा आलेले आहेत. हाय कर हाय. दोघं आलेले आहेत आता, दोघं आता एकत्र उडी मारणार आहेत. Couples goal for ever. तर मित्रांनो नदीतली आंघोळ अशा प्रकारे आपली पार पडलेली आहे. आणि आज काय आम्ही थर ना लावले कारण की आम्हाला जायचं आहे मार्लेश्वरला, म्हणून फटाफट आम्ही निघालेलो आहोत. आणि प्रेरणाला आता काय जमतच नाही, खोटे रोल फक्त देत असते. गाई सगळं गाईस, फक्त गाय, याला गाय म्हशी दिसतात फक्त, बाकी कोण दिसत नाही. तर जाऊया फटाफट आपण रेडी होऊया आणि नंतर पुढचा प्लॅन तुम्हाला माहितीच आहे, आपण चाललोय मार्लेश्वरला. फटाफट रेडी होऊन पुढचा प्रवास सुरू करूया.
Few moments later.
तर मित्रांनो आपली तयारी वगैरे झालेली आहे आणि सगळे लोक आता निघालेले आहेत. बाकी आता सगळे व्यवस्थित सगळे, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट पंधरा ते सोळा लोक आहेत. तर आम्ही इको गाडी आहे, ती इको गाडी पण केली आणि बरेच आम्ही दोन तीन स्कूटर्स पण आहेत, ते स्कूटरने पण जाणार आहेत. आणि पब्लिक इथे आपली तयार झाली आहे, तुम्हाला दाखवतो बघा, एक एक करून येत आहे. बघ हे बघ, हाय करा हाय करा हाय करा, हाय.
माझी गाडी इथे आहे.
<laughs> आम्हाला तर या गाडीने जाणार आहे, बाकी सगळे ओमनीने जाणार आहे. ते बघ बाबू बघा आमचा लहान पाहुणा. हाय कर किटू, हाय. <laughs> जाऊया आपण इथे इकोमध्ये. आता जवळपास दहा लोक तरी राहतील आणि शिल्लक पाच सहा लोक आम्ही सगळे स्कूटरने जाणार आहेत. ही बघा गाडी लास्ट टाइम सारखी. दादा तो- ए याला बोललेलं पुढे बसव नको करून.
हा खोला खोला गाडी खोला.
गाडी खोल. जे पुढे बसणार आहेत ते पाचशे रुपये देणार आहेत, पेट्रोलचा खर्च करणार आहेत.
हे खोलू.
बात तो सही है.
आत्या हाय करा. हो आत्या हाय करा. आत्याचा बड्डे, आत्याचा बड्डे आज. आत्याला वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा.
हाय कर बाबू, हाय कर.
बाबू हाय कर. आणि इथे बघा कोण कोण आहे, दिसत नाही तुम्हाला. इथे पिंटाची आई आहे, मन्या आहे, अविदादा आहे. अविदादा हाय कर. हे बघा इथून इथून दिसेल तुम्हाला. हे बघा. बाकी आपली गाडी आलेली आहे प्रतीकची. प्रतीक व्यवस्थित रेडी. यश बाबा आपला वेश. काय बोलतो बाकी? कडक येतं मार्लेश्वर. जय शंभू नारायण. बोल काहीतरी. अमोल आहे आपला सोबतच.
हाय, पॅन्ट घालतो आणि आमची हालत खराब होणार आहे जास्त करून.
आमची हालत काढो, कारण की आम्ही लोक जाणार आहे बाईकने, म्हणजे स्कूटरनेच. आणि हे लोक मस्तपैकी जाणार आहे. पाऊस आला ना आता आमची वाट आहे पूर्ण. म्हणून आम्ही हे बघा इथे रेनकोट बिनकोट सगळं घेऊन चाललो आम्ही आता.
एकदम व्हाईट कपडे लाल होणार आहेत आमचे अशा प्रकारे.
मित्रांनो आपण निघालोय आणि आता आपल्या स्कूटरवरती आपण बघू शकतात प्रेरणा आणि प्रतीक आणि मी, आम्ही तिघे आहे आणि अजून स्कूटर आहे. तर सगळे आता बरोबर व्यवस्थित सेट झालेले आहेत आणि आता आपण चाललेलो आहोत मार्लेश्वर. फायनली जाऊया आपण. ऍक्च्युली पाऊस पण मध्ये मध्ये येतो आणि ऊन पण पडतं, तर काय समजत नाही. आता आम्ही रेनकोट पण घेतलेले आहेत आणि तोंडावर तोंडावर पाणी पण मारते. तर बघू आता कसं काय ते ट्रॅव्हलिंगचं काय असं तर तुम्हाला दाखवीनच. आणि मध्ये मध्ये काय केलं तर तुम्हाला समजेल. बाकी आपण मार्लेश्वरलाच भेटूया आणि तुम्हाला प्रॉपर डिटेल समजेल मार्लेश्वर. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मागचे दोन ब्लॉग जर नसेल बघितले तर ते पण बघून घ्या. मी इथे वरती लिंक टाकून देतो. आपण पुढे भेटूया. तुमचा अवतार कसा वाटतोय सांगा. आम्ही रेनकोट घातलेला आहे कारण की पाऊस ना अचानक येतो आणि अचानक जातोय. फुल जादू जादू वाटतोय मी एकदम. आणि हा ऍक्च्युली संजूचा रेनकोट आहे जो की मी घातला लेडीज रेनकोट, कारण की मी रेनकोट नव्हता आणला. पप्पा बोललेले मला घेऊन जा करून, पण मी नाही घेऊन गेलो. आता संजूचा रेनकोट घातलाय. कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा मला. चष्मा पडलेला आमच्या रस्त्यामध्ये, आम्ही रिटर्न परत पाठी आलो घ्यायला. आई शपथ भेटला भाई आईच्या गावात. मित्रांनो जवळपास दोन किलोमीटर आम्ही पुढे गेलो आणि हा चष्मा पडला, मला माहिती पण नाही. आम्ही रिटर्न आलो. मी तर अपेक्षा सोडलेली की भाई भेटणारच त्या चष्मा.
मी बोललो नाही तुला इथे आपण.
भाई भाई बेकार सीन झाला, बेकार.
मी तुला
मला शपथ वाटलं नव्हतं, बोललो भेटणारच नाही बोललो. परत पाठी आलो, परत भेटला आम्हाला चष्मा.
मी तुला बोललो नाही,
नशीब नाही तर रात्री शिव्या खा- घरी गेला मम्मीची शिव्या
भाई अरे चष्मा पडला दिसलं नसतं मला. रात्री तर दिसत पण नाही मला चष्म्याशिवाय.
आणि घरी जाऊन मम्मीच्या शिव्या खाल्ल्यास.
तुला बोललो ना ह्याच्या पुढे.
कोणाच्या शिव्या भाई?
मम्मीच्या.
काय खतरनाक खतरनाक भाई सा भेटला चष्मा.
आता तरी खातच आल्याशिवाय आपल्याला.
मी अपेक्षा सोडलेली, बोलो एवढा मोठा घाटामध्ये कुठे हे भेटताय.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
तर मित्रांनो आता ऑलमोस्ट एक किंवा दोन किलोमीटर फक्त राहिलेलं आहे आणि आम्ही इथे जरा उतरलो, कारण की आता इथून जो व्ह्यू तुम्हाला दिसेल ना तो एक नंबर दिसणार आहे. तुम्ही फक्त तुम्ही दाखवतो तुम्हाला व्ह्यू दाखवतो फक्त. हा फक्त रस्ता बघा तुम्ही, हा रस्ता प्रॉपर चाललाय वरती मंदिराजवळ. आणि इथे हा तुम्ही व्ह्यू बघा फक्त, इथे फॉग बघा आणि इथे खाली ही नदी वाहते. म्हणजे मी लिटरली थांबवलं प्रत्येकला, बोललो थांब करून, म्हणजे अनरिअल आहे एकदम. हा जो व्ह्यू आहे ना, म्हणजे तुम्हाला कॅमेरामध्ये एवढं दिसणार नाही, पण जो रिअलमध्ये आता आम्ही हा जो म्हणजे एक्सपिरियन्स करतोय ना, नेक्स्ट लेवल आहे भाई, नेक्स्ट लेवल. आणि ते नदी वाहते तुम्हाला दाखवतो मी, ही बघ क्लास ब्रो क्लास. हे बघा इथे आम्ही चालतोय, भिजलोय अक्षरशः, पूर्ण कुडकुडी भरली आहे, थंडी पण भरलेली आहे. आणि आज बरोबर रस्त्याच्या मध्ये मी उभा आहे, तुम्हाला व्ह्यू दाखवतो हा बघा. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत पट- कठोर परिश्रमानंतर. बाईकवरनं उतरलो आपण, प्रतीक गेलाय त्या लोकांना आणायला, कारण की अमोल वगैरे अजून आले नाही, बाकी लोक सगळे वरती थांबलेले आहेत. आपण पण जाऊया. तर हा आपला मेन एंट्रन्स, छत्रीवर घे भाई, Marleshwar देवस्थान. आणि बाकी पब्लिक बसलेली आहे, कारण की पाऊस असल्या कारणाने आम्ही चढत नाही. आम्ही बोललो की जरा इथे जरा उभं राहूया जरा पाऊस कमी होईपर्यंत. आणि बाकी तुम्ही बघू शकता आपले सगळे फॅमिली मंडळी इथे आहेत. हे बघा, काय करा, हे लोक सगळे गाडीने आलेत. अरे हे बघा, हिचा हुलिया बघून समजतं बाईकने आलेले. बाकी हे बघा सगळे, हे बघा बाबू, बघा बाबू, हे बाबू इथे बघ,
हाय कर, हाय कर, हाय.
हे बघ, हे बघ, हे चावी हाय तरी काय लाजतो काय.
त्याला त्याला कॅमेरा कॅमेरा हाय कर, हाय.
आणि पाठी वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. आपले भाऊजी पण चालतात आपल्या सोबत. बघा हाय करा लोकांना, हाय <laughs> प्रेक्षकांना. आपण चालत सुरुवात केलेली आहे चालायला. साधारणपणे किती पायऱ्या असतील रे, किती पायऱ्या असतील? पारल्या शंभर एक पायऱ्या असतील मित्रांनो, कमी ना. बघूया, जाऊया जाऊया.
मित्रांनो, आपण फायनल एंट्रन्स इकडे आलेलो आहेत आणि येता येता आम्ही एवढे व्ह्यू बघितलेत ना की व्ह्यू संपतच नाही आणि दाखवण्या एवढे हाय असतं. म्हणजे जसं आम्ही बघतोय ना तसं कॅमेऱ्यामध्ये आम्ही एक्सप्रेसच करू शकत नाही. आणि आता सध्या आपण तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हा मेन एंट्रन्स इकडे आलेला आहे, श्री मार्लेश्वर देवस्थान महाराज. आणि तुम्ही वॉटरफॉल बघू शकता, कंटिन्यू वॉटरफॉल आहे तिकडे. आणि चप्पल ठेवण्यासाठी तुम्हाला इकडे सोय भेटेल, चप्पल तुम्ही इकडे पण ठेवू शकतात. हे बघा तुम्हाला, हे बघा, हा इथून मेन एंट्रन्स आहे. अजून पुढे कसं असेल ते मला माहिती नाही, कारण की मी स्वतः फर्स्ट टाइम आलेलो आहे. जाऊया आपण, पब्लिक आपली हळूहळू आरामात आरामात येते. आणि हे पण इथे काय पायवाटा खाली कुठे चालली आहे काय समजत नाही मला, पण जे पण आहे ना एकदम मस्त वाटतंय. दर्शनाची रांग इथून सुरू होते. आता थोडंसं एवढी लाईन नाही, थोडी इथून घेऊन एवढी इथे लाईन आहे. तिथे ते मेन मंदिर आणि इथून घेऊन ऑल the way अशी इकडे ही लाईन आहे. आणि या साईडला इथे हा असा सेक्शन आहे, प्रॉपर वॉटरफॉल आहे इथे, पूर्ण निसर्गरम्य आहे, म्हणजे काही त्याच्यामध्ये आर्टिफिशियल नाही, तुम्ही बघू शकता. मी खरं सांगतो तुम्हाला, जेवढं मी मोबाईलवर दाखवतो ना त्याहून जास्त इथे जास्त वे मध्ये इथे दिसतंय. हे बघा मित्रांनो, दर्शन आपलं झालेलं आहे मस्तपैकी आणि फोटो पण एवढे भारी भारी येतात ना की म्हणजे इथे येऊन काय शंकाच नाही, फोटो चांगलेच येणार आहे तुमची. आणि दर्शन पण व्यवस्थित झालेलं आहे. एक साधारणपणे पाच ते दहा मिनिटं आमची लाईन होती. आणि आता सध्या आम्ही बसलो स्टेप्सवरती, एक एक करून. अमोल दादा त्यांचं दर्शन मिस झालं, म्हणजे आमच्यासोबत झालं, आमचं दर्शन झालं आणि त्यानंतर ते लोक आले आणि ते नेटवर्क पण नाही, तर आम्ही कॉन्टॅक्ट वगैरे पण करू शकत नाही काय, असं झालेलं आहे. पण मी खरं सांगेन की मस्ट व्हिजिट आहे. जर का तुम्ही रत्नागिरी साईडला गावाला येत असाल ना तर भाई पावसामध्ये खास करून Marleshwarला व्हिजिट द्या आणि दर्शन घ्या. तुमचा एक्सपिरियन्स नेक्स्ट लेवल असणार आहे. मी जे ब्लॉगमध्ये दाखवतोय ना त्याच्याहून खूप जास्त म्हणजे म्हणजे नेचर ब्युटी आहे इकडे. आणि खूप म्हणजे हे बघा ना, जिकडे बघाल तिकडे ब्युटी आहे नुसती. बाकी आपली मंडळी इथे आहेत. बाकी यो भाय, नमः पार्वती पते, हर हर महादेव. हे बघा किरीट बाबू पाणी पितो आमचा. हे प्रेरणाचे काय फोटो संपत नाही, सगळ्यांच्या मोबाईलातून फोटो काढून झालेली आहे.
ह्याने एक पोस्ट दहा वेळा मारले, ह्याने स्वतःला विचारा.
अरे मग आम्हाला निदान आम्ही चेहरा तरी दाखवतो तुमच्याकडे. चे- ए, थांब, थांब, तुमच्यावर काय चेहरा तरी लपवत नाही आम्ही, केस दाखवणार ना पाठ दाखवणार. आम्हाला गर्व आमच्या चेहऱ्यावरती. हे ज्या लोकांना ब्युटी नसते ना ते लोक असे करतात, पाठून बिटून फोटो काढतात.
एस्थेटिक असतं.
हे मेला एस्थेटिक.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
मित्रांनो, निघालो आम्ही आणि प्रसाद वगैरे थोडा घेतलाय घरच्यांसाठी. पाऊस तर आहे आणि आमच्या सोबतचे जे आहेत ना, हे पण टाकू टाकून देऊ.
भिजणार आहेत ते.
ठीक आहे. हे काय आला बेला विटा परफ्यूम बिरफ्यूम आणलाय, हे बघ बेला विटा हाडस. तर मित्रांनो निघालो आपण आणि काय नाही, अच्छा आजच्या दिवशी पूर्ण कंटिन्यू नाही करणार कारण की स्टोरेज पण नाही, हा फक्त Marleshwar व्लॉग होता आपला. तर मग व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी आपली कोकण सिरीज चालूच राहील, याच्यानंतर मग पार्ट्स येतीलच. हा फक्त एक Marleshwar पार्ट होता आपला, तिसरा दिवस कोकणामध्ये गणपतीचा गणेशोत्सव. बाकी सगळी पब्लिक तर पुढे गेली आहे जी कारमधली होती ते लोक, आणि बाकी आम्ही आता फक्त राहिलेलो आहे स्कूटरवाले. फटाफट जाऊया. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेलच आणि असा प्रतिसाद राहू द्या तुमच्या भावासाठी. तर भेटूया आपण हर हर शंभू मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच प्रेम दाखवा.
कोकणची माणसं साधी भोळी.